उपमुख्यमंत्री या सगळ्यांना निश्चितपणे भेटत आलेला आहे, परंतु आतापर्यंत आपल्या हाताला काही लागलेलं नाही, लक्षात ठेवा. या आझाद मैदान पोलीस स्टेशनला केवळ आणि केवळ आशा आणि गट प्रवर्तकांना गेली बारा दिवस सुट्टीचा दिवस असला सुद्धा तरी इथं बसू दिलाय.
हॅलो
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना इथं परमिशन नाहीये आंदोलन करायला. का?
हॅलो काय
त्यांनी गोंधळ केला होता.
काय
आपण गोंधळ केलाय का? गोंधळ केलाय का? आणि म्हणून इथं यायचं, नुसतंच बोलून जायचं असं चालणार नाही.
मला मेसेज कर, मी मेसेज मेसेज कर.
म्हणून वक्त्यांना माझं विनंती आहे, या ठिकाणी प्रक्षोभक भाषण अजिबात करू नका. आपल्या लोकशाही मार्गानं, कायद्यानं, शांतता आणि सुव्यवस्थेच्या मार्गानंच आपला जो काही नारा आहे, एकच नारा, जी आर काढा, जी आर काढल्याशिवाय आपला आझाद मैदान सोडायचंच नाही. हा दृढ संकल्प आपण केलेला आहे. म्हणून इथं पाठिंबा देण्यासाठी येणारे असतील किंवा आपल्यापैकी संघटनेचे पदाधिकारी असतील, त्यांना मला विनंती करायची, प्रक्षोभक भाषण या ठिकाणी टाळायचे. कारण
काय सांग ना,
या
कोणता नंबर?
डीसीपी डॉक्टर प्रवीण मुंडे साहेबांनी सुद्धा आपलं चांगलं सहकार्य केलेलं आहे.
दोनशे पंचवीस
वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सुद्धा आपलं चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला कायदा सुव्यवस्था, शांतता याचं सगळं पालन करून आपल्याला हे आंदोलन चालवायचं आहे. आता आज मंगळवार आहे. नरहरी झिरवळ साहेबांनी शुक्रवारी आम्हाला आश्वासन दिलं होतं. शिष्टमंडळाने त्यांच्याशी चर्चा केली. आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत त्या ठिकाणी अधिवेशन आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा आहे असं त्यांनी सांगितलं. आजच्या बैठकीमध्ये काय चर्चा होती त्याच्याकडे सुद्धा आपल्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि निश्चितपणे आज आपली संख्या वाढणार आहे. जिकडं बघावं तिकडं आझाद मैदानामध्ये आशा गटप्रवर्तक, रस्त्यानं आशा गटप्रवर्तक, रेल्वे स्टेशनवरती आशा गटप्रवर्तक, मुंबईच्या या परिसरामध्ये जिकडं बघावं तिकडं आशा आणि गटप्रवर्तकच आज मुंबईमध्ये असणार आहेत. आणि म्हणून आता ज्या घरी बसल्यात निवांत, त्यांच्या सुद्धा मनाला डागणी लागत आहे. माझ्या भगिनी बारा दिवस झाला आझाद मैदानावर आहेत आणि मी इथं गावामध्ये बसून काय करते? चला मी ही खारीचा वाटा उचलण्यासाठी आणि जी आर काढण्यासाठी ज्या माझ्या बारा दिवसापासून भगिनी आझाद मैदानामध्ये ना आंघोळ, ना जेवण, ना राहण्याची सोय, अशी काहीच सोय नसताना इथल्या धुळीमध्ये आपल्या हक्काच्या न्यायाच्या मागण्यासाठी लढत आहेत. त्यांच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं ही आता जाणीव ज्या घरी बसल्यात त्यांच्या सुद्धा मनामध्ये निर्माण होऊ लागलेली आहे. आणि म्हणून भगिनींनो, निश्चितपणे विजय हा आपलाच आहे. हे सरकार जरी निबर असलं.
अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.